जा गले के फिर ये हसी रात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले. हमको मिली है आज ये घड़ियां नसीब से, जी भर के देख लीजिए हमको करीब से, फिर आपके नसीब में ये बात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले.
नमस्कार, T V Maharashtra news चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मी वैद्य कोमल मानकर सध्या कर्णिक नगर येथे मानकर आयुर्वेद चिकित्सालय येथे मी शुद्ध आयुर्वेद प्रॅक्टिस करत आहे. मी योग वेलनेस इन्स्ट्रक्टर देखील आहे व तसेच निर्मल कांती हर्बल कॉस्मेटिक्स या नावाने मी स्वतःचे हर्बल उत्पादन देखील करत आहे. माझ्या बालपणाबद्दल बोलायचं झालं तर माझा जन्म हे माझ्या आईच्या माहेरी म्हणजे जेवर्गी कर्नाटक येथे झालेला आहे. आम्ही मूळचे दुधनी या गावाचे आहोत, परंतु माझे आजोबा त्यांच्या शिक्षणासाठी सोलापूरला आले व पुढे नोकरी संदर्भामध्ये ते इथेच स्थायिक झाले. आमच्या कुटुंबामध्ये टोटल अकरा सदस्य होतो आम्ही. मागच्या वर्षी माझ्या आजीचं निधन झालं, तर आता सध्या माझ्या काकांचं फॅमिली, माझी फॅमिली, माझे मम्मी पप्पा, मम्मी निर्मला मानकर, पप्पा शशिकांत मानकर, माझा लहान भाऊ मुकुंद मानकर, मी व माझे आजोबा गणपती मानकर असे आहोत. माझं शालेय शिक्षण हे दिया श्रीराम इंग्लिश मीडियम स्कूल येथून झाले आहे. लहानपणापासूनच अभ्यासात हुशार असल्यामुळे सर्व शिक्षकांचे म्हणजे मी आवडती विद्यार्थिनी असायचे. पहिली ते दहावी पर्यंत नेहमीच टॉपर्सच्या लिस्टमध्ये होते. इतर ऍक्टिव्हिटीज म्हणजे स्पोर्ट्स, डान्स या सर्व गोष्टींमध्ये देखील माझा पहिला नंबर असायचा. आणि नववीमध्ये साधारण नववी किंवा दहावीमध्ये मला स्टुडंट ऑफ the year हा अवॉर्ड देखील मिळाला होता. आणि दहावी पर्यंत मीच क्लासची मॉनिटर सुद्धा होते. त्यामुळे शाळेमध्ये म्हणजे एकदम मनमिळाऊ स्वभाव असल्या कारणाने सगळ्यांचीच आवडती होत गेले होते. माझी अकरावी आणि बारावी दयानंद कॉलेज ऑफ आर्ट्स आणि सायन्स येथून झाली आहे. लहानपणी कधी असं डॉक्टर होण्याचा विचार नव्हता, परंतु माझे काका डॉक्टर सूर्यकांत मानकर ते आमच्या परिसरातील सुप्रसिद्ध जनरल फिजिशियन आहेत. त्यांच्याकडून आम्हाला प्रेरणा मिळाली की डॉक्टर व्हायला पाहिजे वगैरे. तर आता सध्या आम्ही पाच भावंडांपैकी घरामध्ये चार डॉक्टर आहेत आणि एक इंजिनियर आहे. बी एम एसचा जर्नी म्हणजे माझं बी एम एस हे धन्वंतरी आयुर्वेद मेडिकल कॉलेज, उदगीर येथून झालं आहे व माझी एम डी हे टिळक आयुर्वेद महाविद्यालय, पुणे येथून झालं आहे. बी एम एसचा प्रवास असा होता की जेव्हा फर्स्ट इयरला ऍडमिशन घेतला तेव्हा सगळं संस्कृतमध्ये असायचं आयुर्वेद, तर त्यामुळे खूप म्हणजे नैराश्य वाटलं, अरे हे तरी काही मला येतच नाही, काय करावं. तर एकदा असंच मी माझ्या वडिलांना कॉल केला आणि बोलले की माझ्याकडून काही हे होणार नाही. तर ते बोलले की तू करू शकतीस, तू फक्त प्रयत्न कर. तर तिथून ते फायनल इयर पर्यंत मी क्लासमध्ये टॉपरच आले. तिकडे सुद्धा असंच म्हणजे एकदम सगळ्या गोष्टींमध्ये ऑलराऊंडर, स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीज, सगळ्या शिक्षकांची प्रिय विद्यार्थिनी अशी होत गेले. आणि पुढे मैत्रिणी म्हणायचं गेलं तर माझे त्या काळात खूप चांगल्या मैत्रिणी झाल्या, जे आता अगदी आता सुद्धा कुटुंबासारखे आहेत. डॉक्टर अश्विनी, डॉक्टर आरती, आम्ही सगळे एकमेकांना खूप मदत करायचो आणि एकमेकांसोबत खूप मिळून अभ्यास करायचो. आणि जेव्हा मी सोलापूरला सुट्ट्यांमध्ये यायचे तेव्हा इकडे सुद्धा सुट्ट्या वाया नाही गेले पाहिजे म्हणून मी आणि माझ्या अजून दोन मैत्रिणी, डॉक्टर रुचिरा आणि डॉक्टर कोमल, जे आता सध्या खूप वेल सेटल आहेत, आम्ही एकमेकींना खूप मदत करत होतो, म्हणजे अभ्यासामध्ये किंवा विविध हॉस्पिटलमध्ये शिकण्यासाठी जायचो, सिव्हिल हॉस्पिटल वगैरे. तर असा एकंदरीत म्हणजे शिक्षणही खूप छान झालं आणि प्लस मैत्रीही खूप चांगली मिळाली. स्कूलमध्ये असताना माझे एकदम क्लोज फ्रेंड म्हणजे स्वाती विडप होती, जी इंटरनॅशनल डायव्हर आहे, आणि वर्षा वंगा म्हणून होती, ती पण आता चांगली वेल सेटल आहे. आणि माझे फेवरेट सर पुजारी सर हे होते. माझे आता अगदी जवळचे मैत्रिणी म्हणजे सोनल कल्लू बर्मे, जी वयाने मोठे आहेत पण दीदी सारखे असून सुद्धा मैत्रिणी आहेत, प्रियंका कोल्हे ताई आणि प्लस माझी सख्खी चुलत बहीण डॉक्टर स्नेहा मानकर, डॉक्टर मेघा मानकर, हे सगळे म्हणजे माझ्या लाईफमध्ये खूप इम्पॉर्टंट व्यक्ती आहेत. माझा आवडता रंग हा लेव्हेंडर कलर आहे आणि माझे आवडते नेता हे आदरणीय मोदीजी आहेत आणि माझं आवडतं पर्यटन स्थळ हे महाबळेश्वर आहे. तुम्ही असं विचारताय की माझ्या होणाऱ्या लाईफ पार्टनर बद्दल काय एक्सपेक्टेशन्स असतील, तर माझे एक्सपेक्टेशन एवढेच असणार आहेत की तो व्यक्ती लॉयल असावा, रिस्पेक्टफुल असावा आणि प्लस माझ्या कार्यामध्ये मला सहकार्य करणारा असावा. माझा आवडता अभिनेता विकी कौशल आहे, अभिनेत्री सोनाली बेंद्रे. माझं आवडतं चित्रपट जिंदगी मिलेगी ना दोबारा आणि माझं आवडतं गाणं कल हो ना हो. आणि माझी आवडती मैत्रीण म्हणजे जीवा भावाची ती आहे श्रुतिका. मी गेल्या चौदा वर्षापासून एकत्र आहोत. ती आर्किटेक्ट आहे. आणि माझं छंद म्हणजे डान्सिंग मला खूप आवडतं. माझा आवडतं पदार्थ गुलाबजामुन फार आवडतं मला. आणि दागिना म्हणलं तर अंगठ्या मला फार आवडतात घालायला आणि पोशाख साडी नेहमीच आवडते. आणि आवडता सण दिवाळी, आवडता ऋतू हिवाळा आणि आवडती नाती माझं आणि माझ्या आईचं.
अ, तुम्ही म्हणताय की माफी जर मागायची झाली तर कोणाची मागाल? अ, असं पर्टिक्युलरली कोणाची माफी मागायची नाहीये, परंतु माझा स्वभाव जरा कडक असल्यामुळे मी स्ट्रेट फॉरवर्डली कळत न कळत सर्वांनाच दुखवते असं मला वाटतं. तर मी त्या सर्वांची माफी मागते. प्लीज मला सर्वांनी माफ करावे. माझी आवडती गाडी ही डिफेंडर आहे लँड रोवरची. अ, मला जर परदेशाला जायची संधी मिळाली तर मला नक्कीच स्वित्झर्लंडला जायला आवडेल. अ, तुम्ही विचारताय की एक दिवसासाठी मी जर मुख्यमंत्री झाले तर माझा निर्णय काय असेल, तर माझा निर्णय असा असेल की बलात्कार प्रकरणावरती तात्काळ कडक कायदे आणि जलद शिक्षा लागू करणे. अ, माझ्या आयुष्यामधला आनंदाचा क्षण म्हणलं तर जेव्हा मला डॉक्टरची डिग्री मिळाली, फर्स्ट टाइम जेव्हा माझ्या नावापुढे डॉक्टर कोमल मानकर असं लागलं, तर तो अत्यंत आनंदाचा क्षण होता. आणि अ, इतर म्हणजे संकट तर बरीच येत गेली, त्यामध्ये माझ्या वडिलांचे कष्ट म्हणा, माझ्या आजोबांचं, माझ्या काकांचं सहकार्य, या सगळ्यातून मी आज जे झाले म्हणजे डॉक्टर कोमल मानकर, ह्यामध्ये त्यांचं सगळ्यांचं सहकार्य लाभलं आहे. अ, मला आयुर्वेदाच्या या आध्यात्मिक प्रवासाचा भाग असल्याचा खरोखरच आशीर्वाद मिळाल्यासारखं वाटतं. आयुर्वेद हा एक आध्यात्मिक शास्त्र आहे आणि या अ, प्रवासामध्ये अ, माझे अ, जे दिव्य शक्ती आहे किंवा अ, काही डिवाइन एनर्जी म्हणू, त्याचं संवर्धन हे माझे गुरु श्रीकल्पजी करतात, तर त्यांचा मला सदैव आधार आहे. खरोखरच आज मला वाटते की अ, मी आयुर्वेदाला निवडले नाही तर आयुर्वेदानेच मला निवडले आहे.
का जीव तोळ्या तोळ्या तुझ्यासाठी झुरतो, उगाच मागे मागे तुझ्या भिर भिरतो, हरवुनी तुझ्यात मी पुन्हा पुन्हा का नाव तुझे गुणगुणते, का जीव तोळा तोळा तुझ्यासाठी झुरतो, उगाच मागे मागे तुझ्या भिर भिरतो. तुझ्या नशिल्या नजरेत मीही गुरफटते, शहर तेरे मन वेडे तुझ्यातच विरते, हसता तू जरा खोल काळजात हुळहुळे, बोलणे सांगणे सारे ओठांवर अडखळे, हरवुनी तुझ्यात मी पुन्हा पुन्हा का नाव तुझे गुणगुणते, का जीव तोळ्या तोळ्या तुझ्यासाठी झुरतो, उगाच मागे मागे तुझ्या भिर भिरतो. मैं तेरे कल में हूँ आज में हूँ, मैं तेरे सांसों के साज में हूँ, आंखें झुका के सुन ले मुझे तू, मैं तेरे दिल की आवाज में हूँ, तू हौसला है तू है इरादा, आधी मैं तुझ में, मुझ में तू आधा, टूटू ना मैं भी, टूटे ना तू भी. तू मेरा सपना, मैं तेरा वादा, हाय मैं मर ही जाऊं जो तुझको ना पाऊं. बातों में तेरी मैं रातें बिताऊं, होठों पे लम्हा लम्हा है नाम तेरा है, तुझको ही गाऊं मैं, तुझको पुकारूं. सैयारा तू तो बदला नहीं है, मौसम जरा सा रूठा हुआ है. सैयारा तू तो बदला नहीं है, मौसम जरा सा रूठा हुआ है. हर घड़ी बदल रही है रूप जिंदगी, छाव है कभी कभी है धूप जिंदगी. हर पल यहाँ जी भर जियो, जो है समा कल हो न हो. हर पल यहाँ जी भर जियो, जो है समा कल हो न हो. चाहे जो तुम्हें पूरे दिल से मिलता है वो मुश्किल से, ऐसा जो कोई कहीं है, बस वो ही सबसे हसीं है. उस हाथ को तुम थाम लो, वो मेहरबान कल हो न हो. हर पल यहाँ जी भर जियो, जो है समा कल हो न हो. लग जा गले के फिर हसी रात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो. लग जा गले. हमको मिली है आज ये घड़ियां नसीब से, जी भर के देख लीजिए हमको करीब से, फिर आपके नसीब में ये बात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले.
पुढे एम डी मध्ये देखील मला खूप म्हणजे माझे अगदी जवळचे मैत्रिणी डॉक्टर रुचिरा नाईक आणि डॉक्टर मधुमती लोहिया हे आहेत, जे मला खूप आतापर्यंत म्हणजे प्रत्येक आयुर्वेदिक ट्रीटमेंट्समध्ये किंवा काही डाऊट असेल तर आम्ही एकमेकांना सपोर्ट करतो. खूप मस्त असे पेशंट सुद्धा एन्जॉय करतो. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मला बी एम एस करताना आयुर्वेदाची फारशी अशी आवड बिलकुल नव्हती, परंतु एम डी ला जेव्हा ऍडमिशन मिळाले तो माझ्या लाईफचा टर्निंग पॉइंट होता. जे आता मी आयुर्वेदामध्ये काम करत आहे ते सर्व काही फक्त माझे गुरु डॉक्टर चंद्रकुमार देशमुख सर व त्यांचे गुरु डॉक्टर राब गोगटे सर त्यांच्यामुळे शक्य आहे, शक्य झाले आहे ऍक्च्युली. मी त्यांची सदैव ऋणी राहीन.
शोधिसी मानवा राहुळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी, शोधिसी मानवा राहुळी मंदिरी, मेघ हे दाटती कोटुनी अंबरी, सूर येती कसे वाजते बासरी, रोम रोमी फुले तीर्थ हे भुवरी, दूर इंद्रायणी दूर ती पंढरी, शोधिसी मानवा राहुळी मंदिरी.
तुमच्या सेगमेंटमध्ये असंही आहे की आपण म्हणजे आपल्या अगदी जवळच्या व्यक्तींना जे आता नाही आहेत त्यांना फोन करून बोलू शकतो. तर ही महाराष्ट्र न्यूज चॅनलकडून मला संधी मिळत आहे तर मी ते सोडणार नाही. मी माझे आजोबा म्हणजे माझे आईचे वडील यांना फोन करून बोलू इच्छिते, ज्यांना मी मुत्या म्हणायचे. हा मुत्या, कशा आहात तुम्ही? हो, मी बरी आहे एकदम. तुम्हाला जाऊन आता साधारण सात डिसेंबरला सहा वर्ष होतील. तुमची खूप आठवण येते आम्हाला. तुम्ही जे म्हणजे मी डॉक्टर होण्याआधीच सगळ्यांना सांगायचात गावामध्ये की माझी नात खूप मोठी डॉक्टर होत आहे, पण आता जेव्हा मी खरोखर डॉक्टर झाले ते पाहायला तुम्ही नाही.
तुमचे आशीर्वाद माझ्यासोबत सदैव राहतील व तुम्ही जे माझ्या आईला म्हणजे तुमच्या मुलीला संस्कार दिलेत, तिने सुद्धा तेच संस्कार आमच्यामध्ये दिलेले आहेत. तर तुमचा जो वारसा आहे तो सतत असंच सतत पुढे जात जाईल व आम्ही सगळे आता खूप वेल सेटल आहोत. मम्मी देखील खूप आनंदी सुखी आहे. तुमचं सगळ्यांनाच खूप आठवण येतं, मामा, आई, सगळ्यांनाच खूप आठवण येतं, मावशी. आम्ही खूप मिस करतो तुम्हाला. Miss you. आज माझ्याकडे म्हणजे महाराष्ट्र टीव्ही न्यूज चॅनलचे प्रतिनिधी आलेले आहेत. तर मला म्हणजे हा प्लॅटफॉर्म अत्यंत अ, योग्य वाटतो की महिलांसाठी ते एकदम म्हणजे एन्करेजिंग आहे. ते महिलांना खूप प्रोत्साहन करतात. आणि प्लस आता कसं आपण इतक्या दिवसामध्ये विसरून गेलो की आपलं मागचं जीवन किंवा आयुष्य कसं होतं. आज ते सगळं जेव्हा मुलाखतमध्ये बोलत होते तर ते सगळं आनंदीय क्षण वाटत होतं. म्हणजे जे मी सांगतेय ते असं वाटलं परत एकदा ते सगळे क्षण मला जगता आले. तर हा प्लॅटफॉर्म खरंच खूप चांगला आहे.